Good morning friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण स्वस्त आणि मस्तच असतात अशी आशा आहे आणि स्वस्त आणि मस्तच राहा सगळेजण. माझ्या आज आता जवळजवळ आवरलेला आहे सकाळची वेळ. तर आता मी दाखवते काय झालं. मी कट्टा पुसत होते तर थोडं गॅस माझ्याकडनं हे बटन थोडंसं चालू राहायला गेलं आणि त्यामुळे वास यायला लागला गॅसचा. आणि मग मी आता काय केले, फॅन मोठ्या जोरात चालू केलेला आहे, एक्झॉस्ट पण चालू केलेलं आहे, जेणेकरून हा गॅसचा वास बाहेर निघून जाईल. आता मी हे बघा बटाट्याची भाजी केलेली आहे नाश्त्यासाठी आणि आज करणार आहे डोसा आणि डोसे करणार आहे आणि बटाट्याची भाजी करून ठेवलेली आहे. तर आता हे जे पीठ आहे डोस्याचं पीठ आहे आणून ठेवलं होतं, परत फ्रीजमधलं काढून ठेवते बघा बाहेर. आता काल केले ते उत्तप्पे, आता एवढं पीठ म्हणलं वाया जाण्यापेक्षा आज करूया आपण आता डोसा. डोसे आणि बटाट्याची भाजी नाश्त्याला करते. झाकण काढून ठेवते पहिला. आता हे आंघोळीला गेले तोपर्यंत हे पीठ बाहेर काढून ठेवते आणि हा तवा पण ठेवलेला आहे. आता मी फॅन बंद करेन कारण का वास गेलेला आहे गॅसचा. आता मी करते आहे नाश्त्याची तयारी. नाश्त्याची तयारी करून ठेवली मी. आता हे काय आहे आणि हा डबा पण भरून ठेवलेला आहे मी ह्यांचा. आता फक्त मिठाची पुडी याच्यात घालायची राहिली, कारण तर काकडीचे काप दिलेले आहेत ना, तर त्याला थोडंसं मीठ वरनं टाकून आता जर मी टाकलं तर त्याला पाणी सुटेल काकडीच्या कापाला. आणि आता पोळ्या पण मी आता तूप आणि गूळ घालायची राहिली एका पोळीमध्ये, ते पण डबा मी भरून ठेवते. आता एका पुडीमध्ये ना मीठ घालते मी म्हणजे त्याच्या डब्यामध्ये. आता त्यातला चमचा कुठं ठेवला, त्यातला चमचा गेला घासायला गेला. गॅसचा वास अजून येतो काय?
तवा तापायला ठेवला आहे. आता माझा हा पूर्ण डबा भरून झालेला आहे. मिठाची पण पुडी वरती ठेवली मी, पूर्ण डबा भरून ठेवला आहे. तवा पण तापलेला आहे. पाणी टाकायला लागेल. मीठ टाकते. म्हणजे झाले की सांगा, डबा भरून ठेवलाय. छोटे छोटेच करणार आहे आता मी, छोटे छोटे. बघा साध्या तव्यावरच करते मी आता, जमतात का बघू आता. गरमच केलं आता बघू.
झाकणी घालू का? किती वाजले? बटर टाकू का थोडं? बटर बटर हा डोसा केलेला आहे. मगाचा एक तो दुसरा तवा होता, त्याच्यावर काही जमलेला नव्हता, म्हणून आता ह्या तव्यावर केलंय. आता हा जमलाय डोसा. या तुम्ही सगळेजण गरम गरम डोसा खायला. त्याच्यावर बटर घातलेलं आहे. हे बघा, हा डोसा जमलेला आहे मला. मी आता ह्यांना देते. आता पहिला डोसा केला होता ना, तो झाला होता खराब नाही, <laughs> त्याच्यामुळे मी आता हा दुसरा डोसा केलेला आहे. तो तवा जरा खराब होता त्याच्यामुळे आता या तव्यावर मी खाऊन घ्या. आता राहिलेले पीठ मी घेऊन जाते. रसिका आणि मी, माझ्या मुलीला पण मी करते आणि मी पण खाते, त्यानिमित्त त्या लेकराला पण मिळेल. आवडलं का तुमचं? माझ्या मिस्टरांनी पण यूट्यूब चॅनल ओपन केले, नवीन चालू केलेलं आहे. आपला धनू म्हणून आहे त्यांचं डेली ब्लॉग्स. तर तुम्ही सगळ्यांनी त्यांना भरभरून त्यांचे ते व्हिडिओज पहा आणि तुम्हाला जर खरंच आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा, मिस्टर बसले नाश्त्याला, हाय करा आणि त्यांना सपोर्ट करा. माझं पण नवीन चॅनल आहे, त्यांचं पण आहे, पण त्यांना तुम्ही सपोर्ट करा आणि सपोर्टशिवाय, तुमच्या सपोर्टशिवाय आम्ही पुढे जाऊ शकणार नाही. तर आता भेटूया नवीन अशाच ब्लॉगमध्ये. तो पण बाय बाय, टेक केअर.